वा, मी आवाज दिला, कारभारने माझे लाडाचे नारी नारी हो. पण बायको किती हुशार. मी जरी रागात होतो, काही माझं चुकलं असेल, काही तुझंही चुकलं असेल कारभारने, पण मी ज्या ते आवाज दिला तर तो पहिले देवाची पूजा केली, सूर्यनारायणाला आराधना केली आणि मला पती हा परमेश्वर म्हणून माझा स्वीकार केला. तू माझी देवदासी, मी तुझा देवराया, समजली? देव म्हणून माझा स्वीकार केला. म्हणून असा जर आपल्या तुम्हाला पतीला पती हा परमेश्वर म्हणून जर स्वीकार करशील आणि करत राहशील तर आपला संसार उदंड होईल, चांगला राहील, मार्ग भेटेल. म्हणून काय म्हणतो मी देवराया आवा तो देवदासी, मी देवराया तो देवदासी, भाव तुझा ठेव माझा, भाव तुझा ठेव माझा, माझ्या पायापाशी, माझ्या पायापाशी. मी देवराया तो देवदासी तुझा ठेव माझा, भाव तुझा ठेव माझा, माझ्या पायापाशी, माझ्या पायापाशी. आता आवाज डबल देवा सांगते नाही का? कार फारले माझे लाडाचे लाडके नारी, कार भारली राधा नारी, म्हटलं लाडाचे लाडके राधा.
कारभारी प्राणनाथा राया माय माझ्या गळ्यातले राया मोती माय. कारभारी काय म्हणतात?
वारे वा, मी आवाज दिला कार भारले राधा नारी, कार भारली माझ्या अंगणात रायो, माझ्या गळ्यातले मोती, आणि हे आहे सती बाप्पा नदीचा पती नाही.
काय
वा रे वा. कारभारने आपण जातीचे कोण म्हटलं माझे राधा नारी हो.
काय म्हणतात? तुम्हाला माहित नाही आपण जातीचे कोण आहे म्हणून? आम्ही जातीचे डुकरा.
तुले कोणता डॉक्टर सांगणार? आपण जातीचे जर डुकर राहिलो असतो बाहेर, शाहीर शस्त्रात उतरली.
मी काय ना
ठीक आहे, डुकर डुकर कुठं राहत असते?
कुठं राहते? गावामध्ये.
काय म्हणे सुरत बाबू आपले?
नाही म्हणजे गावामध्ये राहते.
कधी कधी विचार करून बोललो पाहिजे.
असं
समजली? आपण जातीचे कोण आहे म्हटलं तुला तर डुकर, मग काय गोदरीत राह दिवसभर.
मग काय? अहो एवढे दोन लेकराचे बाप झाले तर मला समजत
कधी कधी समजून घेतलं पाहिजे. बह्याळे वेगळे भूत बोलायला समजते.
असं.